लढवय्या सेनापतीच्या डोळ्याच्या कडा ओलावल्या, रोहितच्या डोळ्यात अश्रू, विराटने धीर दिला. भारतीय संघाने गुरुवारी रात्री ट्वेंटी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेच्या उपांत्य फेरीत इंग्लंडच्या संघाचा पराभव करत अंतिम फेरीत धडक मारली. या विजयामुळे भारतीय संघ दहा वर्षांनी ट्वेंटी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम फेरीत दाखल झाले. टीम इंडियाच्या फलंदाजी आणि गोलंदाजीतील सांघिक कामगिरीमुळे भारतीय संघाने बलाढ्य इंग्लंडच्या संघाचा अडुसष्ट धावांनी पराभव केला. या विजयानंतर टीम इंडियाचा कर्णधार आणि या संपूर्ण स्पर्धेत चमकदार कामगिरी करणारा रोहित शर्मा भावूक होताना दिसला. हा सामना संपल्यानंतर रोहित शर्मा ड्रेसिंग रूममध्ये जाताना बाहेरच्या खुर्चीवर बसला होता. त्यावेळी रोहितला अश्रू अनावर झाले. यापूर्वी दोन हजार बावीस साली झालेल्या एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघाला अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाने पराभूत केलं होतं. त्यावेळी भारतीय संघ विजयासाठी हॉट फेवरेट समजला जात होता. मात्र यावेळी भारतीय संघाची निराशा झाली होती. त्यामुळे काल झालेल्या ट्वेंटी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेच्या उपा उपांत्य फेरीतील विजय रोहित शर्मा आणि टीम इंडियासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. Bureau report, S B N Marathi.